आज ना खूप दिवसातून मुगवड्याच्या रेसिपीचा बेत होता. म्हणजे खूप दिवस झालं मी मुगवड्यांची रेसिपी घरी घरात बनवलीच नाही आणि तुमच्यासोबत तर शेअरच केली नव्हती ही रेसिपी. म्हटलं चला आज तुमच्यासोबत पण ही रेसिपी शेअर करूया. तर काही नाही, रात्री ना झोपण्या अगोदर हिरवे मूग एक वाटी भिजत घातले होते. सकाळी छान असे ते हिरवे मूग भिजले होते. हिरवे मूग निम्मे मिक्सरच्या भांड्यामध्ये घेतले, त्याच्यामध्ये थोडंसं जिरं, कोथिंबीर आणि सात ते आठ लसणाच्या पाकळ्या टाकल्या. तुम्हाला जर आणखीन तिखट मूगवडे करायचे असतील ना तर सात ते आठ हिरव्या मिरच्या सुद्धा टाकू शकता.
नाही, खराब नाही, ते चांगलं आहे.
आणि थोडंसं बारीक केल्यानंतर त्याच्यामध्ये मीठ सुद्धा टाकलं होतं मुगवड्याच्या वाटणामध्ये आणि ते मिक्सरला बिना पाणी घालता वाटण करून घेतलं.
हा घे, बाद झालं, बाद झालं. जास्वंदीला फुल किती सुंदर आलंय ग. सगळं छान आलंय फुलं, सगळी काल पाणी घातल्यामुळं छान टवटवीत दिसत.
आणि छान असं ना इथं दिदोला हळदीचं पान आणण्यासाठी पाठवलं होतं. इथं बघा गॅसवरती एक लोखंडाची कढई गरम करण्यासाठी ठेवली होती, त्याच्यामध्ये पाणी सुद्धा एक तांब्या उकळायला ठेवलं होतं. त्याच्यावरती आपली मोदक जी उकडण्याची चाळणी आहे ना ती ठेवली आणि त्याच्यामध्ये हे हळदीचं पान ठेवून घेतलं. तुमच्याकडे जर असं हळदीचं पान पान नसेल ना तर काही सुद्धा हरकत नाही. आहे अशा मोदक उकडण्याच्या आपल्या चाळणीला थोडंसं तेल लावून घ्यायचं आणि त्याच्यावरती छोट्या छोट्या आकारामध्ये हे मुगवडे सोडून घ्यायचे. खूप टेस्टी आणि अप्रतिम लागतात हे मुगवडे. बा म्हणजे तुम्ही हॉटेलमधली ना कोफ्त्यांची रेसिपी विसरून जाईल जर ही मुगवड्याची रेसिपी खाल तर. आणि खरं सांगू का, माझ्या लेकींना ना हे मुगवडे आहे असेच कोरडे उकडलेलेच आवडतात. इथं बघा सगळे मुगवडे ह्या चाळणीमध्ये आकारामध्ये एका छोट्या मोठ्या सोडून घेतले. त्यानंतर याच्यावरती मी झाकण ठेवून घेणार आहे आणि साधारणतः पंधरा मिनिटात हे मुगवडे ना आपले उकडून तयार होतात. आणि लहान मुलांना ना तुम्ही फक्त असे उकडलेले मुगवडे सुद्धा खाण्यासाठी देऊ शकतात, कारण पौष्टिक आहेत हे आणि पचण्यासाठी हलके सुद्धा आहेत. इथं बघा तुमच्याशी बोलत बोलत आपले मुगवडे पंधरा मिनिटात उकडून तयार सुद्धा झाले. मस्त अशी आता याची ग्रेव्ही सुद्धा तयार करून घेऊया. कढईमध्ये ना इथं चार चमचे पोहे खाण्याचे तेल गरम करण्यासाठी ठेवलं होतं. त्याच्यामध्ये मीडियम साईजचा एक कांदा टाकून घेतला आणि कांदा टाकण्या अगोदर मसाल्याच्या डब्यातला छोटा एक चमचा जिरी आणि मोहरी सुद्धा टाकून घेतली होती बरं का. कांदा लवकर तळला जावा म्हणून त्याच्यामध्ये मीठ टाकून घेतलं. त्यानंतर लाल बुंदड पिकलेलं एक टमाटर सुद्धा टाकून घेतलं. टमाटर मऊ असं तळलं गेल्यानंतर लसूण, खोबरं आणि आलं याचं माझ्याकडे वाटण होतं. त्याचबरोबर ग्रेव्हीवाल्या भाज्यांसाठी जे वाटण बनवतो ना आपण पनीर वगैरे साठी भाजलेला कांदा, टमाटर त्याचं सुद्धा वाटण होतं. मग मी दोन्ही वाटण टाकले. तुमच्याकडे एक वाटण असेल ते टाकलं तरी चालतंय. आणि सुक्या मसाल्यांमध्ये ना साठवणीचं काळं तिखट, हळद, हिंगपूड, त्याचबरोबर धनेपूड, जिरेपूड, किचन किंग मसाला, घरकुल मसाला असे सुके मसाले टाकलेत. यातला एखादा मसाला तुमच्याकडे नसेल ना तर काही काळजी करण्याची हरकत नाही. तुमच्याकडे असतील ते सुके मसाले टाका. आणि सुके मसाले तेलात एक मिनिट परतून घेतले आणि एक कप पाणी ओतलं आणि तेल सुटेपर्यंत परतले. आणि त्यानंतर मला अंगापुरता रस्सा करायचा होता म्हणून कोमट केलेलं दीड ग्लास पाणी ओतून घेतलं आणि हा रस्सा जो आहे पाच मिनिटं छान असा उकळी काढून घेतला आणि त्यानंतर लास्टला आपले हे स्पेशल मुगवडे याच्यामध्ये सोडून घेतले. मुगवडे टाकल्यानंतर आपल्याला फक्त अगदी दोन मिनिटं या भाजीला उकळी काढून घ्यायची, कारण मुगवडे आपले अगोदरच शिजवलेले असते, त्यामुळे भाजीला जास्त शिजवण्याची गरज नाही. जेव्हा कधी सकाळी तुम्हाला भाजी करण्याचा प्रश्न पडेल की उद्या काय भाजी करू, तेव्हा नक्की हिरवे मूग रात्री भिजत घालून ही मूगवड्यांची भाजी ट्राय करा. बघा, मूगवड्यांची भाजी बघून तोंडाला पाणी सुटलंच असेल तुमच्या. आणि बघा, तुमच्याकडे असं भाजीला नसेल किंवा असा माझ्यासारखा तुमचा स्पेशल काय मेनू असेल ना, तर कमेंट करून नक्की सांगा. आणि नसेल तर आजचा व्लॉग बघत असताना तुम्ही आज कोणती भाजी बनवली हे तरी कमेंट करून मला नक्की सांगा. आता म्हटलं चला स्पेशल असे मूग वडे बनवलेत म्हटल्यानंतर ज्वारीच्या छान अशा पातळ पातळ भाकरी करून घेऊयात. बघा, या मूगवड्यांसोबत ना ज्वारीची, बाजरीची किंवा कोणतीही तुम्ही भाकरी ट्राय करू शकता, अगदी खमंग लागते खाण्यासाठी. आणि आमच्या घरात तर मूगवडे केले की सगळ्यांना भाकरीच हवी असते, म्हणून मग म्हटलं चला आज सगळ्यासाठी छान हलका फुलका साधा जेवणाचा मेनू बनवूया, म्हणून इथं ना ज्वारीच्या भाकरी करायला घेतल्या होत्या. अशी काही स्पेशल भाजी असेल ना तर दुसरी भाजी करायची सुद्धा गरज पडत नाही. तुम्ही नक्की ट्राय करा, म्हणजे तुम्हाला वाटेल की हा इतकं का कौतुक करते ह्या मुगवड्यांचं. जेव्हा तुम्ही ही भाजी ट्राय कराल ना तेव्हा तुमच्या नक्की तुम्हाला सुद्धा नक्की वाटेल की खरंच ही कौतुक करण्यासारखी अगदी साधी गावरान चवीची भाजी आहे. आणि इथं बघा मस्त अशी आपली पुरी जशी तेलात टाकल्यानंतर टंब फुगते की नाही, तशी ही लोखंडी तव्यात भाजल्यानंतर आपली भाकरी भाजली होती. आणि त्यानंतर वेळ झाली, सगळ्यांनी तर गरम गरम जेवण करून घेतलं, पण मीच राहिले होते. रात्रीची थोडी हरभऱ्याची भाजी सुद्धा होती, ती सुद्धा घातली घेतली. या मग सगळे जेवायला.
सकाळपासून घरात घरात म्हटलं चला तुम्हाला पण थोडं बोर झालं असेल, मस्त आपल्या काल पाणी दिले झाडाची भटकंती करूया थोडं. आज कुठल्या कुठल्या झाडाला फुलं आलीत बघूया. त्याचबरोबर रेसिपी आहे ना ती छान झणझणीत झाली एकदम, त्यामुळे एक ड्रायफ्रूटचा लाडू पण घेऊन आले खायला. म्हटलं थोडंसं तिखटपणा जाईल तोंडाचा. दाखवते तुम्हाला, इतकी मस्त गुलाब आलेत ना आपल्या ब्लॅक रोजला, भरपूर फुलं आले तिथे बघा, दिसते का? दाखवते एक मिनिट. हे बघा कसलं सुंदर फुल आहे बघा, हे खूप मस्त आहे, एकदम डार्क असा काळपट चॉकलेटी रंग आहे. मी शब्दात वर्णन करू शकत नाही, इतका भारी आहे. काल पाणी दिल्यामुळं आज टवटवी तशा बघा चारी क कळ्या आहेत ना त्या उमलायला लागले. तिकडं आपली पांढरी शेवंती नेहमी दाखवते ती, आणि छान फुलं आलीत सगळ्याच ह्याला. हा देशी गुलाब बा, पाकळ्या गळायला लागले, त्याच्या पाकळ्या आत घेऊया आपण, म्हणजे तेलात वगैरे वापरायला होते. आणि ह्या बघा किती कळ्या आलेत, ह्या सगळ्या सोबत उमलतील असं वाटतंय, कारण एकसारख्या साईजमध्येच ह्या बऱ्याचशा आहेत. बंचमध्ये कळ्या लागलेत बघा गुलाबाला.
आणि दाखवलं पण आहे तुम्हाला मागच्या आठ दिवसापूर्वीच्या व्हिडिओमध्ये मी की ह्यांना खत वगैरे काय टाकते म्हणून. इथं केसरी गुलाबाला सुद्धा बघा आपल्या कळी आली. सगळ्यात महत्त्वाचं ह्या जास्वंदीला बघा, ओहो ला गोड रंग आहे बघा ह्याचा, इतकं भारी वाटतंय ना बघायला, काय सांगू तुम्हाला. आता फक्त मव्याचं औषध आता आले आठवणीत तर भावाला फोन करते. हे बघा हळद बिल थोड्या दिवसात काढणीला. खूप सुंदर असं बघा इथं फुलं आले. आणि आपल्या केळीची केळी कधी पिकणार काय माहिती आता मला. तुम्हाला जर कोणाला आयडिया असेल ना की खत कोणतं वापरायचं, की तसं काय केळीच्या फुगण्यासाठी पिकण्यासाठी जर तुम्हाला काही खत माहिती असेल ना तर नक्की कमेंट करून सांगा. छान असा घड आलाय बघा आपल्या दोन्ही केळीला आलाय, पण पिकायचं काय नाव घे नाही बघू, विचारते, आपल्याला एवढं माहीत नसतं, नाही तर मोबाईलवर ह्याला यूट्यूबला सर्च करते की लवकर केळी फुगावी चांगली म्हणून काय औषध असेल तर. फक्त थंडीत बघा ह्या झाडाची, म्हणजे हे झाड मी वर्षभर सांभाळते असं कुंडीत, आणि ह्याचे ना फक्त थंडीत बघा हा वरचा बंच असा गुलाबी रंगाचा होतो आणि दिसायला इतकं भारी दिसतंय ना की विचारायलाच नको, एकदम फुल आल्यासारखं वाटतंय ते. अजून बाकीच्या शेंड्यांना व्हायचंय तसं. आणि ही आहे आपली तुळस. तर तुळशीला पण काय झालंय, मावा पडलाय बघा पांढरा असा. सगळ्याकडे आता मला लक्ष द्यावं लागणार आहे, औषध वगैरे मारावे लागणार आहे त्या तुळशीवरती. आणि आतून ना गोकर्णाचा एक वेल आलाय, तर त्याला हे फुलं आले बघा, मस्त एकदम तुळस बांधली मी तरी. आपली आपली ही ना शे चॉकलेटी रंगाची शेवंती सुद्धा बघा खूप भरली. जोपर्यंत भर आहे ना मी व्हिडिओमध्ये तुम्हाला रोज दाखवणार, कंटाळा करू नका बघायचा, कारण हा हेच खरं तर डोळ्यांचं सुख आहे बघा, फुलं बघणं. चला बागेत फिरवून तुम्हाला जास्त वेळ काय बोर करत नाही, आता घरात जाऊ.